Gudi Padwa special बघा मी इथं श्रीखंडपुरी बनवते. इथं मी एक वाटी दही घेतलंय आणि कॉटनचा कपडा घेतलाय असं रुमाल बघा, याच्यात दही काढून घेऊया. आणि याला आता मी 5 ते 7 तास असं ठेवणार आहे. मी याला 5 ते 7 तास मी असंच टांगून ठेवणार आहे ताकी याच्यातलं सगळं पाणी निघून जावं. आता याला मी असं बघा बांधून घेते. मी ते एक वाटी दही घेतलंय असं याला. इथं बघा मी आता याला चांगलं बांधून घेतलंय आणि याला 5 ते 7 तास असं ठेवायचंय. इथं बघा आता मी पुरी बनवण्याकरता एक वाटी पीठ घेतलंय गव्हाचं आणि इथं बेसन पीठ घेतलंय थोडंसं. ह्याच्यात बेसन पीठ टाकलं ना लय मस्त बनतात पुऱ्या, खायला पण लय मस्त लागतात. आणि चवीपुरता थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला आणि याच्यात आता थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आणि असं मिक्स करून हे पीठ आपल्याला चांगलं असं घट्टसं असं मळून घ्यायचं आहे जाडसर. हे बघा आता पाणी टाकून आपल्याला मळायचं पीठ, पातळ नाही मळायचं, असं घट्टसंच मळायचं. पीठ मी इथं असं चांगलं असं मळून घेतलंय. आता याला आपण थोडी वेळ असं झाकून ठेवून देऊया. 5 ते 6 तास ठेवलं होतं बघा, दहीला पुरं पाणी निघून गेलंय. आता आपण याचं चक्का चांगला बनलाय मस्त. आता श्रीखंड बनवून घेऊया आणि याच्यात आता टाकून घेते. आणि आपल्याला या चक्क्याला एकदम चांगलं असं फेटून घ्यायचंय बघ, एकदम मऊसूद करायचंय चांगलं असं. तुम्ही याला चाळू पण शकता चाळणीनी, असं बी चांगलं होतं. पण हे बघा एकदम चांगलं असं याला आपण फेटून घेतलंय, मऊसूद केलं एकदम असं. आता याच्यात बघा साखर आणि इलायची मी बारीक करून घेतली बघा मिक्सरला. जसं तुम्हाला गोड आवडत असेल तसं साखर टाकायची. श्रीखंड कोणाला आंबट आवडतं, कोणाला गोड आवडतं. आणि आता आपण मिक्सर करून घ्यायचं मिक्स. आणि इथे बघा केसरचं दूध घेतलं मी, ते केसर टाकून थोडंसं हलकंसं गरम दूध होतं त्याच्यात केसर टाकलं आणि हे बी टाकून याला आता आपण फेटून घेऊया असं चांगलं असं ढवळून घ्यायचं आपल्याला ह्याला मस्त कलर असतो. हे बघा एकदम मस्त याला फेटून घेतले बघा किती मस्त रंग आला ह्याला एकदम. आता याच्यात मी थोडेसे पिस्ता टाकणार आहे बघा. आणि असं आपण चांगलं अजून याला मिक्स करून घेऊ आणि आता एखाद्या वाटीत काढून घेऊ. पीठ बी मस्त आपलं आता असं एकदम भिजलंय मस्त मऊसूद. आता याला आपण पुऱ्या बनवायला घेऊया आणि थोडंसं हाताने असं मळून घेऊ आपण. हे बघा असं लाटा करून घेतल्यात मी. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. इथे थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि अशा लहान लहान पुऱ्या लाटून घ्यायच्या मस्त. हे बघा अशा पुऱ्या लाटून घेतल्यात मी, लहान लहानच केल्यात, मोठ्या नाही केल्या. आता यांना तळून घेऊया. इकडे बघा मी तेल गरम करायला ठेवलंय अगोदरच. आता याच्यात आपण या पुऱ्या सोडूया. एकदम चांगल्या तळून घ्यायच्यात आपल्याला पुऱ्या. हे बघा असं मस्त असं वरतून हलकं हलकं हाताने असं पुरीला हे करत राहायचं, मस्त पुरी तळल्या जाते मग.
आणि आता आपण पलटून घेऊया पुरीला. हे बघा, इकडून बी आपण मस्त तळून घेऊ याला. हे बघा, तळली पुरी, आता दुसरी बी टाकते याच्यात. आणि अशा सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. हे बघा, हिला बी आपण आता पलटून घेऊया. आणि इकडून बी अशी चांगली तळून घ्यायची आपल्याला. हे बघा, तयार आहे आपलं श्रीखंड पुरीची Recipe. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.